नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. साताऱ्यात आम्ही आलोय कारण पारू या मालिकेच्या निमित्ताने आज आम्हाला ही सेट व्हिजिट करायला मिळाली आणि माझ्यासोबत आता तुम्हा सर्वांची लाडकी पूर्वा आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मी.
Thank you so much. Thank you.
बरं, काय तब्येत डाऊन आहे, नेमकं काय झालंय Purva?
I am down with viral आणि आम्ही खूप कट टू कट शूट करतो, त्यामुळे बेड रेस्ट वगैरे काही पॉसिबल नाही आहे. बट then आमची team is very, we live here like a family, त्यामुळे everybody is taking care of everyone. त्यामुळे मला एवढं स्ट्रेस नाही येते. मी मध्ये मध्ये रेस्ट वगैरे घेते.
येस, पण अर्थात तुझ्यावर सीन सुरू आहेत, सगळे साखरपुड्याचे सीन सुरू आहेत, एवढी सगळी गडबड आहे नेमकी.
या.
सो कसं काय मॅनेज होतं एक्झॅक्टली? आणि आत्ता मी बघितलं तुझे बरेच सीन चालू आहेत, आल्यापासून तू सीन करते.
येस, मी मास्टर झाला की जाऊन रेस्ट घेते, क्लोजेस झाले की जाऊन रेस्ट घेते आणि सर पण मला अलाव करतात, त्यामुळे चालू आहे, शूट करता येतं लकीली.
येस, बरं, आजचा हा लुक स्पेशल नेमका कशाचा आहे आणि काय आहे एक्झॅक्ट, कशासाठी हा स्पेशल लुक केलाय, नेमकी कुठली सेरेमनी आहे?
हा मी गुढीपाडव्यासाठी घातला आहे dress. Actually I was going to wear sari, पण आमचे लास्ट मिनिट चेंजेस झाले आणि I always love wearing dresses, कारण साडी असली की खूप आवरावं वगैरे लागतं. <clears throat> Of course I love wearing sarees, पण गुढीपाडव्यानिमित्त मी पहिल्यांदा माझ्या शोजमध्ये ड्रेस वेअर केला आहे. Otherwise it is always like sari आणि मग ते बन. तर गुढीपाडव्यामध्ये पण आमचे काही ट्विस्ट आहेत, तर आहेत गोष्टी बऱ्याच. आणि the main part is आमच्या सिरियलमध्ये ना प्रत्येक ड्रामामध्ये काहीतरी काहीतरी इंटरेस्टिंग असतं, काहीतरी इंटरेस्टिंग तामझाम. असं कधीच नाही गेलं की dull moment, dull scenes, basic काहीतरी, हां चलो लाईफ टू लाईफस्टाईल बेसिक काहीतरी चालू. नेवर. जर गुढीपाडवा आहे तर काहीतरी घडणार आहे, जर मेहंदी आहे काहीतरी घडणार आहे, जनरल आम्ही देवळात गेलो काहीतरी मेजर घडणार आहे. सो यावेळेस पण आहे interesting, you'll get to see it.
वा. पण पूर्वा, पुन्हा एकदा खरं तर निगेटिव्ह भूमिका आहे. सो पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या समोर निगेटिव्ह भूमिका घेऊन यायचं म्हटल्यावर आता तुलाही असेल की कदाचित तोच तोचपणा नाही आला पाहिजे, काहीतरी व्हेरिएशन असलं पाहिजे. तर या कॅरेक्टरची स्पेशालिटी तू कशी एनहान्स करशील?
एकतर everybody is been messaging me, तुझे हेअर इतके लॉंग होते, छान होते, तू कट का केलंस? So the first thing I did was chop my hair short, because मला वेगळं काहीतरी वेगळा लुक हवा होता आणि it is working well. मी जे काही हेअर करते आत्ता शॉर्ट हेअरमध्ये, it is looking nice. दुसरं म्हणजे माझे आधीचे पण जे विलन कॅरेक्टर्स होते, जसं की जयडी होतं, जयडीचं प्रेम होतं खूप अजावर, म्हणून ती वाईट वागायची.
बरोबर.
इकडे पण JMGमध्ये तिचं प्रेम होतं हिरोवर आणि मग तिला रिव्हेंज घ्यायचा होता आणि तिला पैसा हवा होता. इथे हिचं असं आहे की हिला पैसाच हवा आहे.
ओके.
ही अतिशय उद्धट, माजुरडी, कोणाचीच व्हॅल्यू नाही ठेवत. तिला माहिती आहे आपला फायदा कशात आहे आणि कोणामुळे होऊ शकतो, ती तेवढ्याच लोकांना व्हॅल्यू देते. पण तिचं त्यामागे पण काही आहेत.
तर हे कॅरेक्टर पण वेगळं आहे आणि त्याच्यासाठी मी ऑलवेज ट्राय करत असते. I play with my eyes, I do fresh nails every time आणि मी ट्राय करत असते की मी काहीतरी वेगळं करेन. सो बेसिक आम्ही आत्ता ही जी ओढणी लावली आहे, सो ही आम्ही अशी घेतली आहे. तर every time I drape my dupattas accordingly. असं त्यात व्हेरिएशन्स काहीतरी आणायचा प्रयत्न करते.
पण अर्थात तो तुझ्या कॅरेक्टरमध्ये तो श्रीमंतीचा एक माज दिसतो, की ते सो कॉल्ड श्रीमंत असल्यामुळे तो एक माज किंवा नोकरा चाकरांना तसं बोलणं. सो ती कॅरेक्टरची जेव्हा डिमांड तुला सांगितली की असं असं आहे, पण तुला जेव्हा प्रेक्षकांच्या कमेंट्स येतात की नाही जरा जास्तच होतंय ते, तू जास्त वाईट वागतेस, अशा काही कमेंट्स आल्या ही मालिका पाहून?
ऑफकोर्स, ऑफकोर्स, मला खूप शिव्या घालतात लोक, हिला हकलून द्या घरातून, जे नेहमीच असतं प्रत्येक विलनबद्दल, ही फालतू एक नंबरची, आणि खूप वाईट वाईट लोकं बोलतात. But then me I take it as a compliment. ती पावती आहे आणि this is the part of my character only. मी जास्त इंग्लिशमध्ये यूज करते because मला ते असं खूप आंची घेते मी आंटी नाही घेत, मी अहिल्या आंटी नाही, आंची, आदित्य नाही आदित्य, असं काहीतरी माझं सुरू असतं. So it is a part of my character sketch. आणि राहिला प्रश्न उद्धटचा, मी अजिबात अशी नाही आहे, पण कधी कधी ना मला असं वाटायला लागलं की हे कॅरेक्टर्स राहतात आमच्या मेंदूत आणि माझी खरंच चिडचिड होते. एकदा मी कोणाला तरी राग काढला आणि मी मुग्धा ताईला, म्हणजे अहिल्यादेवी ज्या आहेत त्यांना म्हणलं यार ताई मी खूप दिशासारखी वागले गं आत्ता, मी खूप ओरडले त्यांच्यावर, म्हणलं असं नव्हतं करायला पाहिजे. Then Purva regrets it if she does that, Disha doesn't. Disha करत जाते आणि मला आवडतंय, मला खूप आवडतंय हे कॅरेक्टर प्ले करायला, कारण तिला काही घेणं देणंच नाही, कोणाला वाईट वाटेल कोणाला काय वाटेल. जर ती पकडली जाते असं वाटलं तर शी प्लेज विथ it. खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आणि मला खूप मज्जा येते आणि आमचे रायटर खूप कमाल पद्धतीने हे लिहून देतात. आणि the luckiest part of this team is Raju sir आणि GK sir. ही जी काही जोडी आम्हाला मिळाली आहे, राजू सावंत सर आमचे डिरेक्टर आणि GK sir आमचे DOP. कमाल अँगल्स लागतात. राजू सर नेहमी काही ना काही आम्हाला इनपुट्स देत असतात आणि ते खूप इंटरेस्टिंग असतात, खूप मजा येते. तुम्ही आज सर तुम्ही इंटरव्ह्यूज घेण्यासाठी आल्यात, पण प्लीज ट्राय आणि आमचं फक्त शूट बघायला या, खूप मज्जा मस्ती चालू असते.
नक्कीच पूर्वा, पण तू आता बोललीस की एक वेगळा लुक देण्यासाठी किंवा एक निगेटिव्ह भूमिकासाठी तू हेअर चॉप केलेस, पण अदरवाईज अशी काही कॅरेक्टरची डिमांड होती का की हे कॅरेक्टर असं दिसलं पाहिजे, ह्याच्यासाठी तू काही चेंजेस केले का, किंवा तू त्यांच्याकडनं, डिरेक्टरकडनं किंवा एकंदरीत प्रोडक्शनकडनं अशी वेगळी काही डिमांड होती का की आम्हाला पूर्वा अशी दिसायला हवी आहे तर ह्या ह्या गोष्टीमध्ये म्हणजे पूर्वा म्हणून तू या गोष्टी चेंज कर आणि मग ती दिशा म्हणून आम्हाला दिसली पाहिजे, असे काही चेंजेस होते?
खरं सांगायचं तर मी हा शो घ्यायच्या आधीच I had chopped my hair, because मला कुठला जो कोणता मी नेक्स्ट प्रोजेक्ट करेन, मी ठरवलेलं मला शॉर्ट हेअरमध्ये करायचं आहे. I had coloured my hair, इथे आल्यावर मी अजून ब्लॉन्ड केलं.
तर प्रोडक्शनकडून अशी वेगळी डिमांड नाही आली, because already मी वेगळ्या लुकमध्येच होते. पण त्यातही जर काही लागलं तर आमची जी क्रिएटिव्ह हेड आहे Manasvi, we are lucky to have her because ती आमच्या एजची आणि she always helps us with good inputs. त्यामुळे बेसिक बेसिक नीड्स असतात. हेअरवर थोडंफार आम्ही काम करतो, हेअर चेंजेसवर वगैरे, बाकी अशी डिमांड नाही आहे.
सो पूर्वा, एकतर आदित्य आणि दिशा ह्यांची पण एक वेगळी केमिस्ट्री आहे, तसं तुझं आणि कदाचित प्रसादचीही वेगळी केमिस्ट्री असेल ऑफस्क्रीन, कारण प्रत्येक मालिकेत एक वेगळा छान एक बॉन्ड होतो प्रत्येकाचा एखाद्या मेल ॲक्टरसोबत किंवा एक मित्र म्हणून एक छान भेटतो. प्रसादसोबतची केमिस्ट्री कशी जुळून आली?
सगळ्यांनी त्याला बिग बॉसमध्ये बघितलंय, त्यामुळे I don't have to lie about anything. प्रचंड मुडी माणूस आहे तो. त्याच्या मनात असेल तेव्हा तो खूप छान बोलणार, त्याच्या मनात असेल तेव्हा तो फाट्यावर मारतो, कधी कधी तो खूपच वियर्ड वागतो. तर मला नाही जमत, मी शांत राहते. जर तो छान बोलला तर मी छान रिप्लाय करते. It is that simple. आमचं <clears throat> ऑनस्क्रीन पण आमचं असे खूप सीन्स नाही लागत, पण जे आत्ता लागतात त्याचा माझ्यावर डाऊट आहे आणि तो पण जरा स्ट्रिक्ट वगैरे वागतोय आणि मी त्याच्या पुढे पुढे करायचा प्रयत्न करते. तर ते इकडे चालू आहे आणि इकडे आम्ही खूप क्वचित बोलतो, म्हणजे तो इतरांशी खूप क्वचितच बोलतो. आणि त्याची आणि माझी स्पेशालिटी आहे सेटवरची, <laughs> आम्ही मधल्या वेळेत झोपा काढतो, त्यामुळे इतरांसोबतचं आमचं इंटरॅक्शन is very less.
Okay.
त्यातल्या त्यात माझं खूप आहे, पण प्रसाद तर म्हणजे
मितभाषी आहे फार. <laughs> ओके.
आणि खूप मूडी येतो.
पण असं तुझ्या बाबतीत एक कॉमन गोष्ट आधीच्या मालिकेतली आणि ह्या मालिकेतली त्याची म्हणजे एक निगेटिव्ह कॅरेक्टर तर आहे, पण तुझे सगळे शूट आउटडोअरच असतात, म्हणजे जवळपास तुझ्या घरापासून फार लांब असतात किंवा एक म्हणतो ना आपण आउट म्हणजे सातारा, कोल्हापूर अशा साईडला तुमचे शूट्स चालतात. सो ते पण दरवेळेला तुला अशीच मालिका का मिळते जिथे तुला प्रचंड लांब जाऊन राहायचं?
Or maybe it is like मला अशा मालिका येतात आणि मी त्याच चूज करते की मला कुठेतरी लांब जायला मिळेल. I love doing outdoors, कारण मला मुंबईतलं ते ट्रॅफिक आणि चिकचिक आणि ती धावपळ, 2-2 तास आधी वगैरे निघायचं घरातून म्हणजे अति आहे. इथे आम्ही अर्धा तास आधी निघतो, त्यातच आम्हाला असं होतं की यार, because we travel 24 kilometers to and fro every day. आम्ही खूप लांब राहतो इथून, त्यामुळे मुंबईत तर मी नाहीच, पण मला असं छान निसर्गात, आता इकडचा जो व्ह्यू आहे आमचा, आम्ही जरी थकलो तरी इतका सुंदर आम्हाला सनसेट रोज बघायला मिळतो, रोज, किंवा अर्ली मॉर्निंग आम्हाला इतकं क्लिअर धुकं बघायला मिळतं, जे मुंबईत ते तर पोल्युशन असतं. म्हणजे I stay at my friend's place most of the time, संचितच्या, आणि त्याच्या इथून ना पगोडा वगैरे दिसतो. तर मी त्याला म्हणते, ते बघ धुकं धुकं धुकं. तो म्हणतो धुकं नाही आहे, ते पोल्युशन आहे. तर मला असं होतं की यार आमच्या साताऱ्यात तर खूप क्लिअर धुकं बघायला मिळतं आणि I post story every day. तर I feel blessed की अशा भागांमध्ये आम्हाला काम करायला मिळतं आणि इकडचे लोक खूप प्रेमळ असतात. मुंबईत सगळेच इतके पळापळीत असतात, nobody cares about no one. त्यामुळे I love doing shows इकडचे. आणि त्यात lagir zala ji was in Satara <clears throat> हे, त्यामुळे हे तर स्पेशल आहे.
yes, तर ते कनेक्शन तुझं आहेच एक साताऱ्यासोबत.
अर्थात पण आता तू म्हणालीस मगाशी की दिशाला बऱ्याच अशा कमेंट्स येतात वाईट, की लोकं वाईट बोलतात, अरे इतकं वाईट नको वागूस, किंवा काही एक अशी एखादी कमेंट की जी मनाला लागली, म्हणजे कदाचित निगेटिव्ह कॅरेक्टर करताना ते आपल्याला जर कोणी वाईट बोललं तर एक कॉम्प्लिमेंटच असते तुमच्यासाठी, तुमचा अभिनय प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो जास्त. पण एक अशी कमेंट की लागली पण ती पण ठीक आहे, आता पॉझिटिव्ह घ्यावी लागते म्हणून ती घेतली, अशी कुठली कमेंट?
मला खूप वाईट आलेली, बऱ्याच वाईट येतात ॲक्च्युली, त्यातली एक चूज करायची म्हणजे टफ जॉब आहे. <laughs> खूप वाईटच येतात. माझ्या फक्त डान्स वान्सवरून ज्यांना पूर्वा माहिती आहे ते जरा छान कमेंट्स असतात. मला एक आलेली की ही खूप नालायक आहे, हिच्या सणसणीत कानाखाली मारून हिला हकलून द्या, हिची लायकी नाही आहे चांगल्या लोकांमध्ये राहायची. तर मला असं तर यार इतना पर्सनल मत जाओ, लायकी वायकी कोण काढतं बे. <laughs> पण I take it as a compliment.
खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या कॅरेक्टर.
Oh yes, अजून एक होतं, अजून एक होतं. <laughs> हे तर आत्ताचा इंटरव्ह्यू बघून पण लोक कमेंट करतील, अरे हिला काय होतं ग, विक्सची गोळी नाही, <laughs> अरे हिला विक्स द्या रे, म्हणजे because माझ्या आवाजात खूप बेस आहे.
काय?
तर सॉरी गाईज, मला आवडतो माझा आवाज वेगळा आहे. असं माझे काही फ्रेंड्स म्हणतात आर्टिस्ट की तुझा आवाज वेगळा तर छान वाटतो, पण आत्ता जरा अति बेस आहे, I understand, आणि I really need to eat Vicks. तर असं भरपूर <laughs> येतात. प्रत्येकच मुलीचा आवाज नाजूक असला पाहिजे असं थोडी नसतं यार.
एक्झॅक्टली. येस पूर्वा, खरं तर दरवेळेपेक्षा हे वेगळे कॅरेक्टर आहे, वेगळ्या शेड्स असतात. निगेटिव्ह कॅरेक्टर म्हटलं तरी त्याच्या एक वेगळ्या शेड्स असतात. आणि तुझी ही जी भूमिका आहे दिशा, ही प्रेक्षकांना जेवढी वाईट वाटेल तेवढं कदाचित तुझं काम त्यांच्यापर्यंत जास्त पोहोचेल. सो जाता जाता तुझ्या लाडक्या प्रेक्षकांसाठी तुला काय सांगायचं आहे का आवर्जून, की आता आणखीन पुढे बरेच ट्विस्ट अँड टर्न्स आहेत असं तू म्हणालीस पाडव्याच्या निमित्ताने देखील, सो प्लीज त्याच्यासाठी, आणि साखरपुडा झाल्यानंतर पण आम्हाला काय काय पाहायला मिळेल?
एक तर टॉप क्लास मेहंदीवाली बोलवली आहे माझ्यासाठी मेहंदी काढायला. माझी मेहंदी बघा. आम्ही गुढीपाडव्यामध्ये पण ठरलेलं जे आहे वाईट वागायचं, त्या कामाचे पैसे मिळतात, त्यामुळे सतत वाईट वागत राहणार आहे, काहीतरी ट्विस्ट अँड टर्न्स येत राहणार आहे, ते प्लीज फॉलो करा. आणि आत्तापर्यंत खूप प्रेम केलं तुम्ही विलन्स प्ले करून सुद्धा, त्याच्या पुढेही करा. आणि प्लीज पारू मालिका बघत राहा, because आमच्या एव्हरी डेमध्ये काही ना काही चंक असतो interesting. You will never get bored.
Okay, thank you so much Purva, आणि ऑल the very best तुला.
Thank you so much. Thank you.